आणि बुलेटिनची सुरुवात पुण्यातल्या महत्त्वाच्या बातमीनं करूयात. पुणे रेव्ह पार्टी प्रकरणी आरोपी Pranjal Khewalkar यांच्यासह सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पुणे पोलिसांची रिमांड कॉपी आता NDTV मराठीच्या हाती लागली आहे. मुलीचा फोटो पाठवून ऐसा माल चाहिए असा मेसेज केल्याचा उल्लेख, तर दुसरीकडे ड्रग्ज आणि महिला पुरवण्याचं हे जाळं असल्याचाही उल्लेख या कॉपीमध्ये करण्यात आलाय. दरम्यान पुणे पोलिसांच्या रिमांड कॉपीमध्ये नेमकं काय आहे पाहूयात. Pranjal Khewalkar यांनी इंस्टाग्रामवर एक मेसेज पाठवलाय. इंस्टाग्रामवर Pranjal Khewalkar आणि आणखी एका आरोपीमध्ये संभाषण झालंय. खेवलकर यांनी एका मुलीचा फोटो पाठवला. मुलीचा फोटो पाठवून ऐसा माल चाहिए असा मेसेज आहे असं पोलिसांनी म्हटलंय. मोबाईल, लॅपटॉप, पेनड्राईव्ह मध्ये ड्रग्स, पॉर्न व्हिडिओज, चॅट्स आणि सेक्स रॅकेटशी संबंधित पुरावे आहेत. खेवलकर यांच्या लॅपटॉपमधून मुलींच्या संदर्भातले आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ आहेत. ड्रग्स आणि महिला पुरवठा करणारं संघटित जाळं असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. आरोपींचे सोशल मीडिया अकाउंट्स, बँक व्यवहार, ड्रग्स नेटवर्क, सेक्स रॅकेट यांचा एकमेकांशी संबंध आहे असं रिमांड कॉपीमध्ये म्हटलं गेलंय. दरम्यान Pranjal Khewalkar यांच्या पत्नी आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे या प्रत्येक सुनावणीवेळी कोर्टामध्ये हजर राहतात. विशेष म्हणजे वकिली पोशाख चढवून त्या सुनावणीला हजर राहतात. त्यांनी नेमकं आजच्या सुनावणीच्या संदर्भात काय म्हटलंय आपण पाहूयात.
सगळ्या वकील टीमचे मी आभार व्यक्त करेल की त्यांनी खूप चांगल्या रीतीने आमची बाजू मांडली आहे. पण हा सगळा न्यायप्रविष्ट विषय आहे, मी आधी सांगितलंय आणि माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. जे काय असेल ते सगळ्या रीतीने सगळं सत्य समोर येईल.
ताई, 2 दिवसापासून आर्ग्युमेंट तुम्ही ऐकताय, पोलीस रोज काहीतरी खोटं दावे केले जाते असं तुमच्या वकिलांचं म्हणत.
नाही ताई, तुम्ही
आर्ग्युमेंट आज पण वेगळी आर्ग्युमेंट होती.
न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर बोलणं योग्य होणार नाही.
नाही, पण तुम्ही त्यांच्याशी बोललात का? कोर्टामध्ये काय वेळ दिली होती त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं?
हे सगळं न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळे याच्यावर आज रोजी काही बोलणं.
ठीक.